नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याच्या बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी तेजीचे संकेत. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आपल्या सर्वांसाठी म्हणजे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी तेजीचे संकेत. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की खरंच इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते काय? या असणाऱ्या तेजीच्या संकेतांचा काय अर्थ आहे? काय खरंच देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव 3000 होण्याचा मार्ग होऊ शकतो आता मोकळा? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या एकापेक्षा एक महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांच्या मनात हीच प्रश्न निर्माण झाली असतील आणि जर आपल्या सर्वांना याच प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर याच्यासाठी कृपया करून आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याच्या बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी तेजीचे संकेत. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे तो सध्या विचारता झालाय की अचानक असं काय घडलंय की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभावात येऊ शकते तेजी. मग ही येणारी तेजी प्रचंड असणार आहे का? या तेजीमध्ये फक्त 200-300 न कांदा बाजारभाव वाढू शकतो? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा उलगडा करून घेऊयात आणि या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता अचूक उत्तर जाणून घेऊयात.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी दिसत आहे ती कांद्याची बाजारभाव पातळी सध्याच्या कंडिशनला 1100 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये बाजारभाव 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास सुद्धा असू शकतो. जर इथून पुढचा विचार केला तर एक दिलासादायक वार्ता कोणती तर बघा मित्रांनो, पाकिस्तानची कांदा निर्यात कमी होण्याची शक्यता आहे, कारण पाकिस्तानमध्ये असणारा कांद्याचा शिल्लक साठा संपत आलाय. कारण आपण बघितलं की सिंध प्रांतातून त्यांचा कांदा बऱ्यापैकी येत होता, त्यामुळे थोडासा बाजारभाव आपल्याकडे घसरला होता. पण आता सिंध प्रांतातील जो कांदा आहे तो जवळपास संपुष्टात येत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी अरब देशांकडे आपला कांदा हा निर्यातीच्या रूपाने जास्त प्रमाणात जाऊ शकतो. अरब देशांकडे भारताची कांदा निर्यात वाढली तर 100% आपल्याला मागणी व पुरवठ्यात एक गॅप निर्माण होताना दिसू शकतो आणि हाच महत्त्वाचा फॅक्टर आहे की ज्यामुळे येत्या काही आठवड्यात कांद्याच्या बाजारभावात 200-300ची तेजी येताना आपणास दिसू शकते. यामुळे कांदा बाजारभाव 1300 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचू शकतात. पण याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची सध्या शक्यता नसल्यामुळे ही तेजी आल्यानंतर जुना असणारा सर्व कांदा विक्री करून टाका, नवीन कांदा टप्प्याटप्प्यानं विकत चला, कारण 15 एप्रिल नंतरच कांदा बाजारभाव जोरदार तेजी येऊ शकते. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.